वारी ही केवळ विठोबाच्या दर्शनासाठी नाही, तर रुक्मिणी मातेच्या दर्शनाशिवाय ती पूर्ण मानली जात नाही. वारकरी संप्रदाय सांगतो, आई वडील दोघं पूजल्याशिवाय भक्ती पूर्ण होत नाही. पंढरपूरच्या विठोबा मंदिरात दर्शन झाल्यावर लाखो वारकरी रुक्मिणी मातेच्या मंदिरात जातात, कारण रुक्मिणी माई ही विष्णू पांडुरंगाची पत्नी आणि भक्तांची माय आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीच्या सहवासात भक्तांचं रक्षण करतो. वारीत दोघांचं दर्शन घेतल्यावरच वारी पूर्ण झाली असं मानलं जातं, कारण विठोबा म्हणजे शक्तीशिवाय अपूर्ण आणि रुक्मिणी माई म्हणजे ती शक्ती. या दर्शनामुळे भक्ताला सुख, समाधान आणि पारलौकिक कृपा प्राप्त होते. वारीत ही परंपरा शतकानुशतकं जिवंत ठेवली गेली आहे. म्हणूनच लाखो वारकरी म्हणतात, हरी विठ्ठल रुक्मिणी माई की जय. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.